माझा नका करू साजरा वाढदिवस, मला पाहायचा आहे विषमतेचा गाढ दिवस, असे आपल्या कार्यकर्त्यांना संदेश देणारे केंद्रीय मंत्री रामदास आठवले. ते आधी महाराष्ट्राच्या राजकारणात होते, पुढे महायुतीसोबत जाऊन केंद्रात ते गेली अकरा वर्ष राज्यमंत्री आहेत. RepublicanPartyOfIndia आठवले गटाचे ते संस्थापक सर्वेसर्वा. रोखठोक भूमिकांसाठीही प्रसिद्ध. जे काही सांगायचे ते स्पष्ट लोकांसमोर ठामपणे मांडतात आणि सांगतातही. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आंबेडकरी चळवळीतून पुढे आलेले रामदास आठवले आज मितीला म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्येही केंद्रात मंत्री आहेत, ज्यांचे अनेक सहकारी किंवा इतर रिपब्लिकन गट राजकीय मुख्य प्रवाहात फारसे टिकू शकलेले नाहीयेत. मात्र आठवले ठामपणे उभे आहेत, सत्तेत आहेत, सातत्यानं सत्तेत आहेत आणि हेच आठवलेंचं वेगळेपण सिद्ध करणार आहे. रामदास आठवले यांचा हा प्रवास जितका रंजक आहे तितकाच तो लक्षणीय. याच प्रवासाचा सविस्तर आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय VishleshanVibe. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी RepublicanPartyOfIndia या पक्षाची स्थापना केली. त्यांनी या पक्षाच्या माध्यमातूनच निवडणुकाही लढवल्या. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळातही ते आरपीआयचे नेते म्हणूनच होते. त्यांच्या पश्चात त्यांचा हा वारसा दादासाहेब गायकवाड यांच्यासह अनेक नेत्यांनी पुढे नेला. नामदेव ढसाळ हे सुद्धा त्याच चळवळीतील नेते. त्यांनी दलित पॅन्थरची स्थापना केली. यातूनच रामदास आठवले नावाचा पॅन्थर महाराष्ट्रालाच नव्हे तर देशालाही मिळाला, जो आजही डरकाळ्या फोडत आहे. आठवलेंच्या राजकीय आयुष्यात महत्वाची सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रॅग्मॅटिझम, म्हणजेच काय तर वास्तवाची जाणीव. रामदास आठवले यांनी कधीही स्वतःचा पक्ष एकटा लढवण्याच्या हट्टावर राजकारण केलं नाही. ते कायम एखाद्या प्रमुख पक्षासोबत गेले. आधी काँग्रेस, नंतर भाजप. स्वतःहून सत्ता मिळत नसेल तर सत्तेशी हात मिळवणी करा, ही त्यांची मुख्य भूमिका, जी त्यांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहात टिकवून ठेवायला महत्वाची, कायम महत्वपूर्ण ठरली. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे रामदास आठवलेंचं कोणाशीही राजकीय वैर नाही. राजकीय मतभेद असले तरी वैयक्तिक कटुता टाळणं हा आठवले यांचा गुणधर्म आहे. त्यामुळे काँग्रेस असो वा भाजप, कोणालाही ते स्वीकार्य राहिले. सत्तेशी लढा या जुन्या आंबेडकरी भूमिकेऐवजी त्यांनी सत्तेतून काम हे मॉडेल स्वीकारलं. प्रकाश आंबेडकर यांचं राजकारण कदाचित विचारप्रधान असू शकेल, पण रामदास आठवले यांचं राजकारण हे व्यवहारप्रधानच आहे. म्हणूनच त्यांना सत्तेची गणितं जुळवणं सोपं जातं. शरद_पवार काँग्रेसमध्ये असताना आठवले काँग्रेस सोबत होते. त्याच नंतर राष्ट्रवादी स्थापन झाल्यावर राष्ट्रवादी सोबत गेले. स्वर्गीय गोपीनाथ_मुंडे यांनी दोन हजार अकरा साली आठवले यांना एनडीए सोबत आणले. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीला राजू शेट्टी हे स्वाभिमानी पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत होते. त्यांना भाजप सेनेने पाठिंबा दिला होता. त्याचवेळी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी गोपीनाथ_मुंडे यांना फोन केला होता. त्यावर मी तुमचा अर्ज भरायला येतोय असे मुंडे यांनी त्यावेळी त्यांना सांगितले होते. दुसऱ्या दिवशी मुंडे यांनी शेट्टींचा अर्ज दाखल करताना रामदास आठवले यांना आवर्जून आपल्यासोबत ठेवले होते.
यावरूनच आठवले यांची फक्त उपस्थितीच किती महत्वाची आहे हे अधोरेखित होते. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आठवले यांना परिवहन खात्याचे कॅबिनेट मंत्रीपद मिळाले. त्यानंतर ते चार वेळा लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदा सालापासून आठवले हे राज्यसभेचे सदस्य आहेत. त्यांना महाराष्ट्रातून भाजपने दोनदा खासदार केलेले आहे. महाराष्ट्रातून रिपब्लिकन पक्षाचे चार खासदार निवडून आले. एका वेळी इतके खासदार निवडून येण्याची ती पहिली आणि शेवटचीच वेळ ठरली. त्यानंतर ऐक्याचे वारे राज्यात काही काळ वाहत होते, पण त्यातून आंबेडकरी चळवळीला किंवा त्यातील कार्यकर्त्यांच्या पदरात काहीच पडत नव्हते. पण जे काही कार्यकर्ते रामदास आठवलेंसोबत आहेत, राहिलेत, त्यांना काही ना काही मिळत गेले. याचं ताजं उदाहरण म्हणजे पुण्यातील आठवलेंचे खंदे समर्थक असणाऱ्या परशुराम वाडेकर यांच्या पत्नी सुनीता वाडेकर यांना पुण्याचं उपमहापौर पद भूषवण्याची संधी आठवलेंमुळेच मिळाली. अन्य आरपीआय गटाच्या नेत्यांपासून आठवले वेगळे का? तर त्यांच्या बोलण्यात समतोल असतो. आपण केलेल्या टीकेचं समाधानकारक समर्थन करण्याची क्षमता आठवलेंकडे आहे. त्यांना टोकाची किंवा जातीयवादाची भाषा वापरावी लागत नाही. त्यामुळे आठवले आज देशाच्या, राज्याच्या राजकारणात टिकून आहेत. रामदास आठवले म्हणजे कोण? त्यांच्या शब्दात सांगायचे तर रामदास आठवले कोण आहे? माणसा माणसांना जोडणारा फोन आहे. ते प्रसिद्ध आहेत कवितांसाठी. त्यांच्या कवितांचा वापर ते दुसऱ्यांवरती परिणामकारक टीका टिप्पणी करण्यासाठी किंवा कौतुक करण्यासाठी अचूकपणे करतात. आपल्या कल्पनेच्या पलीकडचे शब्द ऐकल्यावर उपस्थित सर्वजणच आठवले यांना मनापासून दाद देतात. गेली अकरा वर्ष ते लोकसभा आणि राज्यसभेत मंत्री म्हणून आपले कर्तव्य बजावत आहेत. आठवले हे दिसायला जरी राजकारणी असले तरी ते संवेदनशील नेते आहेत. कवीची प्रतिभा त्यांच्याकडे आहे. हातात कागद न घेता लोकांनी आग्रह केल्यानंतर आडेवेडेही न घेता ते आपली कविता सादर करून सर्वांना हसवतात, दाद द्यायला भाग पाडतात. गेली साडेतीन दशके राजकारणात सक्रिय असलेल्या रामदास आठवले यांनी गरज ओळखून वेळोवेळी तडजोडीचे राजकारण केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी, त्यानंतरच्या आंबेडकरी चळवळीच्या विचारांशी रामदास आठवले ठाम आहेत. त्यावरच आधारित आपली वाटचाल त्यांनी केलेली आहे. आपला कार्यकर्ता आणि समाजाबरोबर त्यांनी कधीच विश्वासघात केला नाही. त्यामुळेच आजही कार्यकर्ते आणि आंबेडकरी जनता रामदास आठवले यांच्या सोबतच कायम आहे. हेच त्यांच्या यशाचं गमक आहे. अगदीच कवितेच्या भाषेत सांगायचं तर राजकारणात किती आले आणि किती गेले, टिकून राहिले फक्त रामदास आठवले. रामदास आठवले यांच्या कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं? रामदास आठवले यांचं राजकारण कसे टिकून आहे? त्याचबरोबर रामदास आठवलेंचं पुढं काय होणार? आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, माझी तब्येत बरी नसल्यानं आवाज स्पष्ट नसूनही तुम्ही व्हिडिओ ऐकत आहात, अशीच सोबत कायम असू द्यात. आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी VishleshanVibe पाहत राहा.